बघा, काना शब्द पडले असते येईल आता बघ.
आता बघा, चंपा आली, चंपाबाई. आणि चंपा आता उड्या मारताना टोन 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 टोन, बघ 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 कसं तो बघ बोको थंय बसलो खिडकीवर.
तो आधी खुश होतो.
तो म्हणतो अरे बा इली इली इली, म्हणतो गोल्डन इलो, गोल्डन इलो. बघता बघ बोक्याक गोल्डन सांगून गेलं काय आज येतले म्हणून यो बघता काय गोल्डी. गोल्डनचं लक्ष असलं तर. ए ती बघ, चल घरात जा, जा घरात. तुम्हाला काय करतोस?
अरे बघ आता.
अरे ह्या का ह्यो बाहेर पडलो त्याकडनं.
त्या नाही.
मोठा काम.
ये बघ.
तो बॉम्ब मारता.
तू थंयनच बोंब मार, खाली उतरू नकोस. चंपे काय म्हणतोस, काय म्हणतोस? काय अगदी मुराडे पाठी बघ. सुटी खाली गेला ना. थांब आता बघ. ते गोल्डन चंप्या गेला तिकडे.
निघालो.
ये बघ.
हा, तिकडे इलो, इलो होतो.
कोणाक भेटा गेलेलस?
तुझ्या घराकडे कधी गेलेलो?
ए इकडे बघ.
धर, धर, ए बघ.
अगे आत्ताच इला इलो तोच कडे गेलो तो 10 मिनिटं येऊ. चल घरात आता, घरात डायरेक्ट घरात चल.
ए.
चल घरात.
इलस तर तुका घर बीर हा काय नाही. चल घरात चल, काटे खाय ती.
तो तर सेफ जागेत बसतो ना तो बघ. इकडे बघ.
चल घरात.
ए, गाडी बघ.
घरात घरात. काय तू मालकाकडे बसलोस काय? मालक कोण? मालक कोण हा? चल घरात, घरात चल आधी, घरात चल, चल जाऊया.
ही बघ दुसरी येली इकडे, ती चालली घरात.
या काय थोडे राहणार गेलं जाशील. चल घरात, घरात चल, चल घरात.
मारलं मारलं.
चल.
तू नाही कसं मालकाक मारते. जाशील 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 मार. हा, ठीक आहे. चल घरात, नाही तर मारतले तो दोघांका. चल घरात.
बघ बघ बघ, डाबेच बघ कसं तो.
आणि घाबरत नाही. मालका मालका मालक कोण? मालक कोण? मालक माझोजी, माझोजी. चल, ह्याका मारते आता. करशील? जाशील जाशील.
चल घरात चल गोल्डन.
चल घरात, चल घरात, घरात चल.
बघ कसं तर.
आता मालकाकडे बसतलस, कारण मालक खंय तर गेलो तर तुझो.
चल घरात.
त्याची वाट.
घरात घरात ए घर कुठे आ?
चल घरात.
ता बाहेर पडला तिकडे.
चल.
चल घरात.
त्याची पाठ नको.
आता गप बसायचा.
इलो काय घरात, मग त्याका माहित आता ह्यो काहीतरी जाता म्हणून. ठेव, होय ठेव.
आता काय खर जात घेऊन?
जा घेऊन मग, जा घरात जा.
ए जातोच कुठं पण, मला पाडवशी.
काय करतो?
जा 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 खंय तो एकटोच.
गाडीत काय नाही, तुझं गाडीत जाऊन चल, चल गाडीत जाऊन.
बघ.
पाय अडकात तुझं नाही तरी.
गेलो घेऊन.
होय का? होय का? टाकलं.
चल वाटेकच लागलं तो आता.
थोडे नेलं गाडीकडे नाही.
नाही होय टाकले आणि तो गेलो पुढे तिकडे.
एका बरोबर माहित असतं ह्यो काहीतरी जातलो ना. ए
ये, इलं?
हय हस.
तिकडे बघ काय सांगता ती.
चल घरात, पाठी.
बघ.
आमच्याकडे अजिबात बघू नको तू.
खय हस खय तुका झालो किती वेळ?
अरे मला ढकलतस.
अरे अरे पाटी आहे, पापी घे.
बस झाली.
पापी असं.
पण तू एवढं काय फिरवतोस गोल्डन बाहेर रे?
पापी घे, पापी तरी घेईल असतो.
तो मला आधी श्वास घेऊक दे माका, मग काय.
<laughs>
गोल्डन पण तू खूप दिवसांनी आलास.
किती किती महिन्याने येईल, किती महिन्याने येईल होय?
2 दिवस झाले नाही जाऊन.
हा हे अरे
तो सगळा बघून येलो असतो. अरे होय मंडप होतो, होय गायब कसो झालो, होय इथं या होतं गेलो. बघ तरी पण नाही. आता बघ खंय फिरता तो. ए असं काय आपल्या नादातच असत.
झाला आमचा.
तो आपला दूर.
इकडे ये.
त्याच्या खाली जायचं ऐकलं का फिराक परत.
स्वीटला काय बघता तो बघता बघता म्हणून तो बघू गेलो. स्वीटी कोण आहे?
भात नाही घेऊ दे.
आज दिसतच नाही.
चांगल्याच जाता तो.
आ? तू काय गाणं गाता चंप्या?
होता.
जा तिकडे डोरां काका होता. गोल्डन गेलो. गोल्डन थोडस दिसता मग याच्यात. अयच अलीकडे.
गेलो.
तुका बघून घाबरून गेली की गोल्डन? स्वीटू.
तो सरला फिरता तो.
स्वीटी शिकारी मोडमध्ये. तिकडे पक्षी आहेत, त्यांना बघतीये. गोल्डी, ए स्वीटी, स्वीटू.
बरं आहे.
तो घे. चललो तो घेऊन. ये इकडे, इकडे बघ गोल्डन. जा आता जा, घेऊन ये इकडे. ते शॉर्टकट नाही येत तुझा. हा, इथपर्यंत यायचा घेऊन. टाकलंच बघतोय, तयच टाकलं की काय तो. हा, उचल.
परत काहीतरी असतं तिथे.
ए, नारळ घे तो.
जड असं हा तो खरा दिला.
तो बारको होतो तो थंयच टाकला ना.
बरं नाही त्याका पण काही कमी समजा नको.